नमस्कार, आज Dhanashri Kitchenमध्ये आपण आप्पे बनवणार आहोत. तर त्या तर त्यासाठी मी इथे तांदूळ आणि डाळ ह्याचे मी करणार आहे. तर मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतले. तांदूळ तुम्ही कुठलेही घेऊ शकता, अगदी रेशनचे घेतले तरी चालेल. जुना तांदूळ घ्यायचा आणि मी एकाच वाटीचं प्रमाण ठेवलं. या वाटीनेच मी दोन वाट्या तांदूळ घेतलेत. तर या वाटीने मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मेथीचे दाणे आहेत. मेथीचे दाणे कमी जास्त तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. आता आपण हे सगळं धुवून घेऊया. हे सर्व एकत्रच टाकणार आहे मी. पोहे पण टाकणार आहोत आणि मेथी आहे ही पण टाकायची. छान आहे ना, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपण आहे ना डाळ तांदूळ छान मी दोन तीन पाण्यात धुवून घेतलेला आहे. आता आपण हे ना भिजत घालणार आहोत. मी आता हे सकाळी भिजत घालते, एक दहा वाजले, सात ते आठ तास ह्याला भिजत ठेवायचं. संध्याकाळी एक सात आठ वाजले ना की हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे आपण आहे ना सकाळी जे दहा वाजता आप्याचं पीठ भिजत घातलेलं होतं ना, ते आता एक सात वाजलेले आहेत, एक सात तास होऊन गेलेले आहेत. बघू शकता तांदूळ आणि डाळ दोन्ही छान असं मस्त भिजलेलं आहे. हे पाणी पण खूप चांगलं आहे. मिक्सरमध्ये लागलं ना तर आपण हेच पाणी घेणार आहोत. आपण आहे ना हे मिक्सरला वाटून घेऊया. हे पातळ नाही करायचंय, वाटून घेऊया आपण. इथे ना आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पीठ आहे ना एकदम असं ना हाताला लाग असं कणी लागली नाही पाहिजे. अगदी आपण देवाला गंध लावतो ना ते कसं असं एकदम मऊ असतं, त्या टाईपमध्ये बॅटर करायचं आहे. तुम्ही जेवढं बारीक कराल ना तेवढे आप्पे ना एकदम असे हलके होतात. तर अशी कणी हाताला लागली नाही पाहिजे. जोपर्यंत कणी लागते ना तोपर्यंत बारीक करून घ्यायचं. मी तोच टोप घेतलाय आणि आपलं हे मी दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलंय. अशा प्रकारे ना आपण हे पण वाटून घेऊया. इथे मी ना हे तांदूळ मिक्सरमधून फिरवून काढलेले आहेत. इथे बघा पाणी मला पूर्ण लागलेलं नाहीये, हे पाणी राहिलेलं आहे. हे पीठ आहे ना अगदी पातळ नाही करायचंय. हे असं अशा प्रकारे हे घट्टच ठेवायचे, जसं इडलीचं असतं ना तसं घट्टच ठेवायचं पीठ हे. थोडं हे पीठ आहे ना आता आपण असं हलवून घेऊया. जेवढे तुम्ही ते फेटाल ना तेवढं आप्पे आहेत ना एकदम हलके असे मऊसूद होतात.
एक दोन तीन मिनटं तरी ना हे फेटून घ्या चांगलं. आता हे पीठ आहे ना आपण असं झाकून आहे ना पूर्ण रात्रभर ठेवणार आहोत आणि सकाळी आपण आप्पे करूया. आपण आहे ना रात्री आप्याचं पीठ मिक्सरमधून बारीक करून ठेवलेलं, तर तुम्ही इथे बघू शकता किती फुललं आहे. म्हणजे टोप भरायला ना अगदी चार बोटं असं कमी होतं, पण पीठ किती छान फुललं आहे आणि अगदी पांढरं शुभ्र आहे. सोडा वगैरे टाकायची काहीच गरज नाही. आणि चांगलं ना हलवून घेऊया. आणि आपण रात्री मीठ टाकलं नव्हतं तर ते मी आता टाकते. मीठ मीठ जास्त नाही टाकायचं. पीठ बघा किती घट्ट आहे. हे असंच पीठ आपल्याला हवंय, पाणी वगैरे नाही टाकायचंय. आता आपण आप्पे करायला घेऊया. आप्पे करायच्या आधी ना आपण इथे मी चटणी वाटून घेते, मग गरम गरम आप्पे करून डायरेक्ट खायला पडेल. इथे कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं आहे, एक तीन चार मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मोठ्यात म्हणून मी कमी घेतल्यात, आल्याचा तुकडा आहे, थोडे शेंगदाणे घेतले आणि इथे मिरची आहे. हे सगळं ना टाकून घेऊया. आपण ह्याच्यातच आहे ना जिरं पण टाकून घेऊया. अगदी थोडी अर्धा चमचा मी साखर टाकते आणि ह्याच्यातच आपण मीठ टाकणार आहोत. ही कोथिंबीर पण टाकते. लिंबाचा रस पिळायचा आहे. आता हे वाटून घेऊया. इथे ना चटणी वाटून घेतलेली आहे, पण एकदम घट्ट आहे म्हणून मी ना हे भांडं धुवून टाकणार आहे, कारण ह्याला भरपूर लागलेलं पण होतं. आणि आप्याबरोबर आहे ना जरा पातळ चटणीच छान लागते. आता आपण ह्याला ना फोडणी देऊन घेऊया. फोडणी पात्र ठेवलंय मी, थोडं तेल टाकून घेऊया ह्याच्यात. तुपाची फोडणी दिलात तरी चालेल. ह्याच्यात आहे ना हिंग टाकूया आणि थोडी राई टाकते मी आणि कढीपत्ता पण टाकूया. आपण ह्याच्यात हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्यामुळे मी इथे लाल मिरची वगैरे टाकत नाही. मोहरी छान तडतडायला लागली, आपण गॅस बंद करून टाकूया. छान फोडणी बसली ह्याला, बघू शकता तुम्ही. आता हे ना झाकून ठेवून देऊया. चटणी झालेली आहे आपली. आता आपण आप्पे करायला घेऊया. माझ्याकडे भिडाचा वगैरे आप्पे पात्र नाही आहे किंवा आप्पे तवा नाही आहे, नॉर्मल साधं असतं ना तो आहे. भिडाचा वगैरे असेल ना तर तो तापायला जरा वेळ लागतो, तर तुम्ही आधीच तापायला ठेवून द्या तुम्ही. हा लगेच गरम होतो. ह्याच्यात आपण आहे ना तेल लावून तेल टाकून घेऊया.
असा ब्रश असेल ना त्याच्याने हे असं फिरवून घ्यायचं, म्हणजे ते ना त्या गोलाला पूर्ण तेल लागलं जातं. मी तुम्हाला इथे ना दोन प्रकारचे आप्पे दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आधी आपण साधे आप्पे काढूया. ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून आहे ना एक चार ते पाच मिनिटं हे ठेवून घ्यायचं आहे. साधे आप्पे होत आहेत ना तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते दुसरे आपण आप्पे कुठले काढणार आहोत. भाज्यांचे व्हेज आप्पे काढणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ढोबळी मिरची घेतली आहे, कांदा टोमॅटो घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घ्या, पनीर, मका काही घेऊ शकता. आणि इथे हिरवे वाटाणे घेतलेत. तर हे हिरवे वाटाणे ना मी अगदी एक पाच मिनिटं गरम करून घेतलेले आहेत, पाण्यातच ठेवलेले आहेत. आता आपण एक काढून घेऊया. थोडे ना शिजवून घ्यायचे आहेत, बाकी काय नाही. आणि आता हे ना आपण एकाचे दोन, अगदी बारीक कुटायचं नाहीये, फक्त एका वाटाण्याचे दोन वाटाणे करायचे. इथे ना एक दोन ते तीन मिनिटच झालेत. हे बघा, हे असे पलटी मारून घ्यायचे. सगळे आप्पे ना इथे पलटी मारून घेऊया आपण. इथे मध्ये हीट जास्त लागल्यामुळे ते छान असे एकदम क्रिस्पी झालेत. खूप इझिली एकदम ते सुटलेले आहेत. आता वरून तुम्ही तेल टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे. इथे ना दोन मिनिटं झालेली आहेत, बघू शकता इथून पण छान झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. याला ना तेलही काही जास्त लागत नाही आप्प्यांना. पुन्हा ह्याला ना तेल लावून घेऊया. आता आपण इथे भाज्यांचे करणार आहोत, तर त्यासाठी इथे मी थोडं बॅटर आहे ना हे काढून घेते. आणि इथे आपण आहे ना हे थोडं थोडं टाकून घेणार आहोत. थोडा कांदा, थोडी शिमला मिरची, आपण हे वाटाणे जरा कुटून घेतलेत ना हे पण टाकलेत, आणि थोडा टोमॅटो. तुम्हाला ह्याच्यावर मिरची वगैरे टाकायची असेल ना तर तेही टाकू शकता. ह्याच्यावर आहे ना जिरा मोहरीची फोडणी टाकली ना तरी सुद्धा खूप छान लागतं. थोडा कढीपत्ता टाकायचा, ते ते सुद्धा छान लागतं. पण मी आज साधेच फक्त भाज्या टाकून बनवले. हे तीन चार मिनटं ठेवून घेऊया. तीन चार मिनटं झालेली आहेत. तुम्ही तुमचा तवा कुठला वापरला ना त्यानुसार टाईम ॲडजस्ट करा. आधी आपण आहे ना मधले काढून घेऊया, कारण मधले ना लवकर गरम होत आहेत.
भाज्यांचे पण आप्पे इतके सुंदर लागतात ना, असे करून ना लहान मुलांना द्यायचे, आवडीने खातात. आणि त्याचबरोबर भाज्याही त्यांच्या पोटात जातात. असे भाज्या खायला नाटकं करतात. मुलांना आवडतात त्या भाज्या ह्याच्यात टाकून द्या. चीज वगैरे टाकलं तरी चालेल, किंवा मशरूम टाकायचं, पनीर टाकायचं, इवन पालक वगैरे टाकलं ना तरी ते खूप छान लागतात. माझ्याकडे आज पालक नव्हता, नाहीतर मी पालक टाकणार होती. घरात ज्या भाज्या अवेलेबल असतात ना त्या टाकायच्या. अजून एक दोन तीन मिनटं ठेवून घेऊया. इथे आपण आता हे काढून घेऊया. बघू शकता छान झालेत. खालच्या साईडने पण आहे ना छान भाजले गेलेत ते. अशा प्रकारे ना हे सगळे आप्पे आपण करून घेऊया. मी ना सर्व आप्पे करून घेतलेले आहेत. इथे आपण आता चटणी केलेली आहे खोबऱ्याची आणि ही शेजवान चटणी आहे, ही मी घरीच केलेली आहे. रेसिपी बघायची असेल तर Dhanashri kitchen म्हणून सर्च करा, शेजवान चटणी तुम्हाला भेटून जाईल. हे साधे आप्पे आहेत आणि हे भाज्यांचे आप्पे आहेत. तर अशा प्रकारे नक्की करून बघा, हेल्दी नाश्ता आहे, पटकन होणारा आहे. फक्त आधी पीठ भिजत घालायलाच जरा वेळ लागतो. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.